पासून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत, परंतु मोहोळ तालुक्यात या 6 जिल्हा परिषदेच्या जागा आहेत आणि जवळपास 12 पंचायत समितीचे गण आहेत. यामध्ये आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. कालच जिल्हा परिषदेचे माजी सभापती विजयराज डोंगरे यांनी बारामती येथे अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलेला आहे. त्यापूर्वी ते भाजपामध्ये या ठिकाणी कार्यरत होते. आत्ता या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे या ठिकाणी अजित पवार गटाची मोहोळ तालुक्यात ताकद वाढताना आपल्याला पाहायला मिळते. विजयराज डोंगरे हे आष्टी जिल्हा परिषद गटातून या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. या ठिकाणी मोहोळ शहरातील किंवा मोहोळ मतदारसंघातील अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष हे उमेश पाटील आहेत आणि त्यामुळे उमेश पाटलांची देखील या ठिकाणी ताकद वाढणार आहे. उमेश पाटील देखील कुरुल जिल्हा परिषद गटातून या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. अनेकदा त्यांनी या ठिकाणी बोलून देखील दाखवलेलं आहे की मी कुरुल जिल्हा परिषद गटातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. त्याचबरोबर त्यांचे बंधू या ठिकाणी भाजपाचे पदाधिकारी असल्याचं सांगितलं जातं आहे, परंतु संतोष पाटील हे नरखेड जिल्हा परिषद गटातून भाजपाच्या चिन्हावर लढतात की घड्याळावर लढतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोहोळच्या ज्या 6 जिल्हा परिषदेच्या जागा आहेत आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत लोकशक्ती परिवाराची मोठी ताकद या ठिकाणी घड्याळाच्या मागे किंबहुना अजित पवार गटाच्या मागे उभी राहणार आहे. यामध्ये विजयराज डोंगरेंची महत्त्वाची अशी भूमिका राहणार आहे आणि निवडणुकीत काय या ठिकाणी परिणाम होतात किंवा या ठिकाणी काय फायदा अजित पवार गटाला होतो हे निवडणुकीनंतरच समजेल. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.